नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी राजा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक आहे नऊ जून आणि आपण आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती Lasalgaon येथे. मित्रांनो, आज जर आवकबद्दल बोलायचं झालं तर आज जवळपास पाचशेची आवक आहे आणि आपण थोड्याच वेळात बाजारभाव बघणार आहोत. परंतु त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आपल्या शेतकरी बांधवांमध्ये, जेणेकरून त्यांना दैनंदिन बाजारभाव घरबसल्या कळत जाईल. चला तर बघूया आजचे काय बाजारभाव निघता. काय भाव गेला?
हा गेला सातशे वीस.
सातशे वीस रुपये. कुठला कांदा?
शहादा.
शहादाचा का? चालेल, ठीक आहे. शहादाचा कांदा आहे मित्रांनो. निंडा एक आयशर भरून आणलेला आहे टोटल फुल. काय भाव गेला?
सातशे वीस.
सातशे वीस ना? सातशे वीस गेलेला आहे. किती क्विंटल कांदा आहे याच्यामध्ये?
सात आठ आठ नऊ टन आले. ऐंशी नव्वद.
ऐंशी नव्वद क्विंटल आहे का? चालेल, ठीक आहे. ऐंशी नव्वद क्विंटल कांदा आहे. हॅलो नाना,
एकवीसशे बावन्न.
एकवीसशे बावन्न रुपये. सुपर क्वालिटीमध्ये माल आहे मित्रांनो, एकवीस बावन्न झालेला आहे. क्वालिटी बघू शकतो मालाची. One two thousand one hundred fifty two rupees, साडे एकवीसशे रुपये. दोन ट्रॉले आपल्याच आहेत दादा?
पुढचं एक
चालेल, ठीक आहे. हा का? कुठलं आहे बियाणं? घरगुती आहे का? चालेल, ठीक आहे. काय झालं ना आपले?
एकवीसशे साठ.
एकवीसशे साठ रुपये. हा मित्रांनो, आपण सुपर क्वालिटीमध्ये एकवीस साठ झालेला आहे. <clears throat> याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकवीस साठ झालेला आहे. Two thousand one hundred sixty rupees. कलरला आहे माल, डबल पत्ती आहे मालाला, फुल ड्राय माल आहे आणि पन्नास ते पंचावन्न प्लस एम एम साईज आहे मालाची. क्वालिटी बघू शकतो मालाची. एकवीस साठ. दोन ट्रॉले आहे दादांच्या. कुठले दादा? डोंगरगावचे का? बियाणं कोणतं आपलं?
पंचगंगा.
पंचगंगा ना?
सोळाशे.
सोळाशे रुपये का? हा मित्रांनो, सोळाशे रुपये गेलेला आहे. One thousand six hundred rupees. Quality बघू शकतो मालाची. सोळाशे रुपये झालेला आहे. थोडा गरवा माल आहे आणि पन्नास प्लस एम एम साईज आहे मालाची. सोळाशे झालेला आहे. गाव कोण दादा?
पंधरा.
पंधराशे रुपये का?
सोळाशे.
सोळाशे ना? हा, हे सोळाशे रुपये झालेला आहे. साईजला आहे माल. One thousand six hundred rupees, सोळाशे रुपये झालेला आहे. याची पण क्वालिटी बघू शकता. कोण गावचा पाहुणे?
राजापूर.
राजापूरचा आहे का? चालेल, ठीक आहे. बियाणं कोणतं आपलं दादा?
यानं जुन्या फुरसंगी होता.
हा का? काय गेलं ना आपले? सोळाशे साठ रुपये. काकडे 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 सोळाशे साठ रुपये गेलेला हा पण. याची पण क्वालिटी बघू शकता. One thousand six hundred sixty rupees, सोळा साठ रुपये. गाव कोणता?
राजापूर.
राजापूर. कोणतं बियाणं होतं आपले? घरगुती का? चालेल, ठीक आहे.
पंधराशे साठ.
पंधराशे साठ रुपये. मीडियम साईजमध्ये पंधरा साठ झालेला आहे. याची पण क्वालिटी बघू शकता. कलरला आहे माल, डबल पत्ती माल आहे. पंधरा साठ झालेला आहे. थोडा मीडियम साईज मिक्स आहे याच्यामध्ये. पंधराशे साठ रुपये, one thousand five hundred sixty rupees, पंधरा साठ. बरोबर. कुठला?
पाचोरा.
पाचोरा. काय नाना झाला?
रवनाथ दिनकर नरोडे, रामपूर.
काय झालं?
तेरा बहात्तर.
तेरा बहात्तर रुपये. हा आहे, तेरा बहात्तर रुपये गेलेला आहे. गरवा कलरमध्ये माल आहे. तेराशे बहात्तर झालेला आहे. One thousand three hundred seventy two rupees, तेराशे बहात्तर. गाव कोणता दादा?
रामपूर पुतळवाडी.
सिन्नर तालुका. अठराशे पस्तीस.
अठराशे पस्तीस रुपये. हा मित्रांनो, अठराशे पस्तीस रुपये झालेला आहे. क्वालिटी बघू शकते मालाची. One thousand eight hundred thirty five rupees, अठरा पस्तीस झालेला आहे. अं, पत्ती आहे मालाला अठराशे पस्तीस. साईजला मला झालं तर पन्नास ते पंचावन्न एम प्लस साईज आहे मालाची. थोडा मिडियम साईज मिक्स याच्यामध्ये. अठरा पस्तीस झालेला आहे. क्वालिटी बघू शकते मालाची. कुठला दादा?
मनमाड नागापूर.
Okay okay. आपले?
माही जायले चौदाशे.
छप्पन. चौदा छप्पन का? हा, हे चौदा छप्पन रुपये गेलेला आहे. याची पण क्वालिटी बघू शकता. चौदाशे छप्पन रुपये, one thousand four hundred fifty six rupees, साडे चौदाशे रुपये. गाव कोणतं दा?
कोटमगाव.
काय गेले? काय गेले?
चौदाशे.
चौदाशे रुपये का? फायनल चौदाशे का? हा, हे चौदाशे रुपये गेलेला आहे. चौदाशे वीस ना? ओके, चौदाशे वीस रुपये गेलेला आहे. One thousand four hundred twenty rupees, चौदा वीस झालेला आहे. सिंगल पत्तीमध्ये माल आहे. मिडियम साईज मिक्स याच्यामध्ये पण. चौदाशे वीस रुपये. गाव कोणतं?
अनकोटे. पंधराशे ऐंशी.
पंधराशे ऐंशी रुपये. कुठला कांदा?
दरसवाडी.
दरसवाडीचा आहे का? पंधरा ऐंशी झालेला आहे मित्रांनो. करवा कलरमध्ये माल आहे. मीडियम साईजमध्ये one thousand five hundred eighty rupees, पंधरा ऐंशी झालेला. क्वालिटी बघू शकते मालाची. पंधराशे ऐंशी. साईजला म्हणा झालं तर पंचेचाळीस एम एम पासून तर पन्नास एम एम पर्यंत साईज आहे. गाव कोणतं?
दरसवाडी. पाचशे वीस रुपये.
पाचशे वीस रुपये. गोल्टी मित्रांनो, पाचशे वीस रुपये गेलेली. क्वालिटी बघू शकतो गोल्टीची. फाय हंड्रेड ट्वेंटी रुपीज, पाचशे वीस झालेले. कोण गावची गोल्टी?
कोलटेक.
गोल्टेक पाटे. अठराशे. चालेल, ठीक आहे. हा अठराशे गेलेला आहे मित्रांनो. कलरला आहे माल. अठराशे झालेला आहे. One thousand eight hundred rupees, अठराशे रुपये. क्वालिटी बघू शकते मालाची. डबल पत्तीमध्ये माल आहे. गाव कोणतं बाबा?
शिरजगाव.
शिरसगाव का? बियाणं कोणतं होतोय?
आंबर.
अंबर का?
हे पंधरा एकाहत्तर जाईल.
पंधराशे एकाहत्तर रुपये. हा, हे पंधराशे एकाहत्तर रुपये गेलेले आहे. याची पण क्वालिटी बघू शकता. One thousand five hundred seventy one rupees.
कमी गेला, कमी गेला.
कमीच गेला ना. चांगला माल आहे.
पहिल्यापेक्षा कमी गेला.
पंधराशे एकाहत्तर. पहिला कुठं गेला होता?
इथंच परवा दिवशी सतराशे जायला होता.
परवा दिवशी का? अच्छा अच्छा. गाव कोणतं?
उगाव.
उगावचं का? बियाणं कोणतं होतं आपले?
हे येलोरच आहे.
येलोरा. पंधरा एकाहत्तर. काय गेली?
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी रुपये. ही गोल्टी आहे, चारशे ऐंशी रुपये गेलेली. गरवा कलरमध्ये फोर हंड्रेड एटी रुपीज, चारशे ऐंशी झालेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. गाव कोणतं?
बरोबर.
कोण?
साडे सोळा.
साडे सोळाशे रुपये का? हा मित्रांनो, कलरला आहे माल. साडे सोळाशे रुपये गेलेला आहे. पंचेचाळीस एम एम प्लस साईज आहे मालाची. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची.
बघत राहतो याला इंस्टाला.
हा का? <laughs> कुठला आहे?
निमगावाकडं.
निमगावाकडे का? बियाणं कोणतं आहे?
एलोरा.
चालेल, ठीक आहे. दररोजची माहिती येते ना तुमच्यापर्यंत?
हो.
चालेल, ठीक आहे. गेला आपला सोळाशे रुपये का?
सोळाशे.
हा पण सोळा झालेला आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. याच्यात सिंगल पत्ती मिक्स आहे याच्यात काही. सोळाशे रुपये झालेला आहे. One thousand six hundred rupees. गाव कोणतं भावा? पाहुणे काय गेला?
सोळाशे तेरा. सोळाशे तेरा गेला का आज? हा, सोळा तेरा गेलेला आहे. याची पण क्वालिटी बघू शकता. थोडा लाईट हलक्या कलरमध्ये माल आहे, गुलाबी कलर. सोळा तेरा झालेला आहे. One thousand six hundred thirty rupees. गाव कोणतं पाहुणे?
देवरगाव.
देवरगावचा का? चालेल, ठीक आहे. बियाणं कोणतं होते आपलं? घरगुती ना?
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये. ही गोल्टी साडेपाचशे गेलेली, पाचशे पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, साडेपाचशे रुपये झालेली. कोण गावची पाहुणे? गाव कोणतं?
मरळ.
मरळ.
आठशे एकसष्ट.
आठशे एकसष्ट रुपये. हा, आठशे एकसष्ट रुपये गेलेला आहे. गोल्ट आहे. Eight hundred sixty one rupees, आठशे एकसष्ट गेलेला आहे. गरवा कलर याच्यामध्ये काही. आठशे एकसष्ट. गाव कोणतं?
मरळगोई.
मरळगी. पाहुणे, काय झाला? सोळा एकाहत्तर रुपये. हा, सोळाशे एकाहत्तर रुपये झालेला आहे मित्रांनो. याची पण क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मिक्स याच्यामध्ये, पण कलर आहे मालाला. सोळा एकाहत्तर झालेला आहे. ड्राय माल आहे. जवळपास पंचेचाळीस एम एम पासून साईज आहे मालाची. One thousand six hundred seventy one rupees, सोळा एकाहत्तर रुपये. आणि गाव कोणतं आहे? बियाणं घरगुती. काय भाव गेले?
बाराशे रुपये गेले.
बाराशे रुपये का? हा मित्रांनो, गरवा कलर मध्ये माल आहे, बाराशे रुपये गेलेला आहे. One thousand two hundred rupees, बाराशे रुपये. गाव कोणता? गाव गाव देवरगाव. चालेल. हा, सोळाशे रुपये. चाळीतला माल होता का? हा, हे सोळाशे रुपये गेलेला आहे. ह्याची पण क्वालिटी बघू शकता, साईजला आहे मला. One thousand six hundred rupees, सोळाशे झालेला आहे. जाड बारीक मिक्स थोडा याच्यामध्ये. सोळाशे रुपये. गाव कोणता? चालेल. बियाणं कोणतं होतं? बर. काय केला पाहुणे?
सोळाशे.
सोळाशे रुपये का? हा, सोळाशे रुपये गेलेला आहे. One thousand six hundred rupees, medium साईजमध्ये माल आहे. सोळाशे रुपये. गाव कोणतं?
निमगाव.
निमगाव.
हा, पंधराशे पंचवीस.
पंधराशे पंचवीस रुपये. हा, हे पंधरा पंचवीस झालेला आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्येच माल आहे. One thousand five hundred twenty five rupees, पंधराशे पंचवीस रुपये. कुठला दादा?
करंजी.
ठीक. पंधराशे एक्कावन्न रुपये. लाल कलरमध्ये माल आहे. पंधराशे एक्कावन्न गेलेला आहे. One thousand five hundred fifty one rupees, पंधरा एक्कावन्न झालेला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. थोडा मीडियम साईज मिक्स आहे याच्यात पण. पंधराशे एक्कावन्न रुपये. गाव कोणतं बाबा?
पिंपळद.
पिंपळात.
रुपये गेले, काय करणार?
गोल्टी का?
हा.
फक्त दोनशे रुपये गेलेली गोल्टी.
हा. पाय काय करणार आता काय?
कुठली जाते गोल्टी?
पाय मोठा मिडियम गोल्ट आहे, त्याला काय आता काय सांग पाय काय करते शेतकरी?
चालेल, ठीक आहे. दोनशे रुपये. अवघड आहे. कोण गावचे?
पिंपळच तिची मग.
पिंपळाचे आहे का? आणि काय केलं आज?
अठराशे बारा.
अठराशे बारा का? हा, अठरा बारा गेलेला आहे मित्रांनो. साईजला आहे माल, फुल ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकते मालाची. सुपर क्वालिटीमध्ये one thousand eight hundred twelve rupees, अठरा बारा झालेला आहे. पन्नास प्लस साईज आहे मालाची.
अठराशे बारा. गाव कोणतं हो?
बडाने.
बडाने. बियाणं कोणतं होतं दादा आपले? येलोरचं आहे का? पाहुण्या
सोळा.
सोळाशे रुपये आहे, सोळाशे रुपये गेलेला आहे. याची पण क्वालिटी बघू शकता. One thousand six hundred rupees, सोळाशे रुपये झालेला आहे. गाव कोणतं? हा काय गेलो? सतराशे रुपये. सोळा का? हा मित्रांनो, कलरला आहे माल, सतराशे सोळा रुपये गेलेला आहे. याची पण क्वालिटी बघू शकता. One thousand seven hundred sixty rupees, सतरा सोळा झालेला आहे. कुठला दादा?
बाळापूर.
बाळापूर. अं, कोणतं बियाणं होतं आपले? बियाणं घरगुतीच का? चालेल, ठीक.
सातशे रुपये.
सातशे रुपये का? गोल्टी सातशे रुपये गेलेली. गोल्टीची क्वालिटी बघू शकता. सेवन हंड्रेड रुपीज, सातशे रुपये झालेली. गाव कोणता दादा?
विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडी. याला सोळाशे रुपये का? हा पण सोळाशे रुपये गेलेला आहे. मीडियम साईजमध्येच माल आहे, कलरला आहे माल. One thousand six hundred rupees, सोळाशे रुपये झालेला आहे. चाळीस प्लस एम एम साईज आहे मालाची, सोळाशे रुपये. गाव कोणता दादा?
गोंदेगाव.
कोणत्या गाव?
हा सोळाशे चौऱ्याहत्तर रुपये गेला.
सोळाशे चौऱ्याहत्तर रुपये. आपण मीडियम साईजमध्येच आहे, सोळा चौऱ्याहत्तर झालेला आहे. याची पण क्वालिटी बघू शकता. चाळीस पंचेचाळीस एम एम प्लस साईज आहे मालाची, सोळाशे चौऱ्याहत्तर झालेला आहे. One thousand six hundred seventy four rupees. Colour आहे मालाला. गाव कोणतं?
धुळगाव.
धुळगाव. बियाणं कोणतं दादा आपले?
बियाणं हे गजाननचं आहे.
गजानन.
सोळाशे चोवीस.
सोळाशे चोवीस रुपये. किधर का माल? येवल्याचा आहे का? सोळाशे चोवीस गेलेला आहे मित्रांनो. साईजला आहे माल. याची पण क्वालिटी बघू शकता. सोळा चोवीस. येवला ना?
येवला.